सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक 8/8/1960 पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी 8 ते 5, 8:15 पर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. आज आपण वेद मंत्र आणि रक्तगट, शरीरात अवयव सुधारणे किंवा नवीन तयार करणे या विषयावर आपण माहिती देणार आहोत. शरीरात अवयव नवे तयार करायचे, नसलेले अवयव पुन्हा जोडायचे, तयार करायचे, हे शक्य आहे का? अशक्य वाटणारी गोष्ट आहे, परंतु ही विद्या वेदात सांगितलेली आहे. तिचं आता आपण सविस्तर माहिती घेणार आहे. ओम तव क्रत्वा तव, ओम तव क्रत्वा तव उतीभिं जोक पश्यम सूर्य हाथाना वयसा कृती. हे सोमा परमेश्वरा, तुझ्या कर्तृत्वातून तुझ्या संरक्षण साधनाद्वारा आम्हाला अशी शक्ती दे की त्यामुळे आम्ही चिरकाल सूर्याला पाहू शकू. त्यानंतर तू आम्हाला अन्नधान्य संपन्न कर, आम्हाला निरोगी कर, दीर्घ आयुष्य कर, चिरकाल राहू दे, तसेच आम्हाला अन्नधान्य संपन्न कर, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे अन्नधान्य संपन्न कर. सोमरस, सोम म्हणजे पवित्र सोमदेव, याचा आता त्या सांगायला सुरुवात करू. समजा आपण आता सुरुवातीला एक उदाहरण घेणार आहोत. पुढे विषय प्रवेश करण्याच्या आधी कांद्या 10 इंच कांद्याचे पाच वाढताना कांदा 3 इंच वाढतो. जर कांद्याचे पाच 5 इंच वाढली तर कांदा 1.5 इंच वाढतो.
मग आता हा कांदा पुन्हा आपल्याला 1.5 इंच वाढला कांदा पुन्हा आपल्याला 3 इंच करायचा आहे. मग आपण काय करणार, आपण खत घालणार, पुन्हा त्या कांद्याच्या आत पाणी सोडणार आणि त्या कांद्याला जेव्हा शक्ती प्राप्त होईल त्या पाथीला, तेव्हा ते पात पुन्हा 5 इंचाची 10 इंच होणार. म्हणजे आता जो कांदा ती 1.5 इंच आहे तो 3 इंच होऊ शकतो. त्याचप्रमाणे वेद मंत्र आणि रक्तगाडीचा प्रभाव असा आहे की आपला व्होल्टेज नंबर समजा 6 आहेत आणि 6 व्होल्टेज, प्रत्येक व्होल्टेज जर 10 mm असतील तर 60 mm आल्यानंतर ते 300 ग्रॅम हृदय असते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा आहे. 6 व्होल्टेज आहेत, 1 2 3 4 5 6, प्रत्येकजण 10 mm आहे म्हणून सगळ्यांची बेरीज आली 60 आणि 60 बेरीज आली तेव्हा आपलं हृदय जे आहे ते आहे 300 ग्रॅम वजनाचं. आणि आपलं आपण जर समजा सगळे पुन्हा त्याची बेरीज केली, दुसऱ्याची बेरीज केली तेव्हा ते 40 mm भरलं. मग 40 mm भरल्यानंतर त्या माणसाच्या हृदयाचं वजन आलं 200 ग्रॅम. आणि जर 30 mm आलं समजा तर 150 ग्रॅम त्याचं वजन येणार हृदयाचं. म्हणजे मानवाच्या शरीराचं जे हृदय आहे ते हृदय वजनाने कमी झालेलं आहे. म्हणजे कार्डिग्राम त्याचे उंचीला कमी आलेले आहेत, सगळ्यांची बेरीज 40 आली, 30 आली. तेव्हा आपल्याला आपलं हृदय जर 150 ग्रॅम असेल तर आपल्याला सुखशांती मिळणार नाही. थरथर कापणे, भीती वाटणे, हातपाया जीव जाणे, चालता नाही येणे, बोलता नाही येणे, किंवा आपलं आपली बुद्धी स्मरणशक्ती बऱ्याच गोष्टीवर परिणाम होतो. मग आपलं हृदय आता 150 ग्रॅम आहे ते आपल्याला 300 ग्रॅम करायचे. मग आता हृदय 300 ग्रॅम करण्याकरता आपल्याला काय करावं लागेल? आता ऐका काय करावं. व्होल्टेज नंबर 1, गायत्री छंद षडजा स्वर 24 अक्षरे. व्होल्टेज नंबर 2, उष्णिक छंद वृषभ स्वर अक्षरे 28. व्होल्टेज नंबर 3, अनुष्टुप छंद गांधार स्वर अक्षरे 32. व्होल्टेज नंबर 4, बृहती छंद मानंता स्वर अक्षरे 36. व्होल्टेज नंबर 5, व्होल्टेज नंबर 5 अक्षर 40, व्होल्टेज नंबर अक्षर 40. मग या ठिकाणी कोणता छंद आहे? पंक्ती छंद पंचम स्वर आहे. आणि व्होल्टेज नंबर 6 त्रिष्टुप छंद दैव स्वर अक्षर 40 48. या ठिकाणी 48 अक्षर आहेत, त्यांचा ध्वनी प्रकट होतो. आता हे 6 बटणं झाली. सातवं बटन जे आहे त्याचं जगती छंद निषाद स्वर आणि अक्षर 72 आहेत. तरी 6 नंबरचे व्होल्टेजचे अक्षरं जेव्हा समोर येतील तेव्हा सातवं व्होल्टेज प्रकट होतो आणि मग आपलं आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान, जीवनमुक्ती, विदेहमुक्ती गोष्ट प्राप्त होते. मग आपण आता या ठिकाणी या छंदांचा अभ्यास करायचा. ज्याप्रमाणे कांद्याच्या 5-5 इंच होती ती 10 इंच झाली, त्याप्रमाणे आपण भक्ती मार्गातून गायत्री छंद, उष्णिक छंद, अनुष्टुप छंद, बृहती छंद, पंचछंद, त्रिष्टुप दैवत, त्रिछंद आणि जगत छंद, हे 7 छंदांचे मंत्र आपण क्रमाक्रमाने म्हणत राहायचं. हे सतत म्हणत गेल्यानंतर आपले व्होल्टेज जे आहेत ते पूर्वी किती होते, ते सगळ्यात बरी 30 होती, आता 40 झाली. आणि सरशोरला जेव्हा सगळे 10 mm आले तेव्हा 60 बेरीज झाली आणि <clears throat> 60 mm बेरीज झाली आणि त्याच्याकरता पुढं 300 ग्रॅम हृदय आपलं पूर्ण नवं तयार झालं. आतापर्यंत बऱ्याच लोकांचे हृदय कमकुवत झाली, ते दुरुस्त झालेले आहेत, असंख्य आहेत. सांगण्यासारखं विचार म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे. तर हे अवयव जे आहे हृदयाचं, ते आपण जेव्हा छंद स्वरात मंत्र जपू, दैव संपत्ती महामंत्र जपू, तेव्हा आपल्या हृदय आपल्या शरीराचं परिवर्तन होणार आहे, कायाकल्प होणार आहे, जीवन होणार आहे. आपल्या हृदयाचं 30 mm आणि 150 ग्रॅम हृदय झालेलं आहे. त्यामुळं आपला जीव राहिला नाही, औषध पाणी घेऊन घेऊन जमलेलो आहोत. तर आपण जेव्हा त्या छंदाप्रमाणे अभ्यास करू तेव्हा आपला व्होल्टेज जो 3 mm आहे किंवा 10 mm 5 mm आहे, तो व्होल्टेज आता आपल्याला 10 mm झालेला आहे सगळे. त्यामुळं 150वरून आपण आता 300 ग्रॅम आपलं हृदय तयार करून पुन्हा नवं बनवलेलं आहे आणि त्यामुळं आपलं कार्य व्यवस्थित शरीरात चाललेलं आहे. शरीरामधले जीवनसत्व घटक, खनिज, अमोनिया ॲसिड्स सगळे अगदी इत्थंभूत शरीरात व्यवस्थित आहेत. मग भौतिक, दैविक आणि आध्यात्मिक सगळी आपली प्रगती होते आहे. तर अशा दृष्टीने हे अवयव चालू करता येतात. आंधळे, पांगळे किंवा हे जे लोक आहेत हे असे जन्माला येऊ नयेत म्हणून स्त्री पुरुषांचे व्होल्टेज 6 ते 10 mm कायम असावेत. म्हणजे त्यांचे हृदय जे आहे ते 300-250 ग्रॅमवर राहतील आणि त्यांना जी संतती होईल ती आंधळी पांगळी लुळी अशी कधीच जन्माला येणार नाही, अनुवंशिक दोष तयार होणार नाहीत. म्हणून वेद मंत्र रक्तगटावर मंत्र म्हटला पाहिजे. रक्तगट ये बी गणपती भक्त मंत्र म्हणणे, ओला विष्णूचा मंत्र म्हणे, येला शंकराचा, बीला सूर्या मंत्र जपणे, असं हे सगळं करणे आवश्यक आहे. तर आता आपण आपले पाहतो की आपला जो हे शरीर आहे, आपल्या शरीरात जो राजा आहे मेंदू, त्याच्याबद्दल आपण आता थोडा विचार करणार आहोत. त्या मेंदूमध्ये 36,000 केंद्र आहेत. मग आपल्या शरीरामध्ये 36,000 केंद्र आहेत. मग आता ते चालू आहेत का बंद आहेत अजूनपर्यंत कोणी सांगू शकलं नाही आणि सांगणं अवघड आहे. परंतु आपल्या हृदयातले व्होल्टेज 60 mm येतील सगळ्यांची बेरीज, तेव्हा 36,000 केंद्र आहेत, 100% कार्य करत आहेत. पण जेव्हा आपले ते बेरीज 40 mm येईल तेव्हा आपल्या हृदयातले मेंदूचे केंद्र 24,000 काम करतात. अशा दृष्टीने हे गणित आहे सूक्ष्म तत्वाचं. मग आता प्रत्येक व्होल्टेज किती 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 केंद्र काम पाहतात? Voltage number 1 6,000, voltage number 2 6,000, voltage number 3 6,000, voltage number 4 6,000, voltage number 5 6,000, voltage number 6 6,000, म्हणजे सगळे मिळून हे 36,000 केंद्र झाले. आणि साई बटणं जेव्हा पॉझिटिव्ह आहेत तेव्हा सातवा वेद छंदो कार्डिओग्राम हा सगळ्यांचा राजा प्रगट होतो आणि त्याला आहे 36,000 केंद्र चालवतात सरळ. मग आता आपल्या शरीरात जर समजा व्होल्टेज नंबर 1 आहे बुद्धीची देवता गणपती आहे, तिथं 6,000 केंद्र बुद्धीचे काम करतात. 10 mm 6,000, एका mm 600. जर समजा आपला व्होल्टेज 4 mm असेल तर 2,400 केंद्र काम करतात, आपली बाकीचे बंद पडलेली आहेत. म्हणजे स्मरणशक्ती आपल्याला परिपूर्ण विकसित झालेली नाही. मी परिपूर्ण पुन्हा विकसित करायची असेल तर आपल्याला गणपती गायत्री छंदात मंत्र म्हणून हे 6000 करावे लागतील आणि ते केल्यानंतर आपली बुद्धी 100% काम करीन, आपलं आयुष्य वाढेल. मग आता तुमच्या शरीरात समजा व्होल्टेज नंबर 2 हा ब्रह्मदेवाचा आहे, तिथे 6000 केंद्र काम करतात. शरीराले सगळे अवयव तयार करण्याचं काम 6000 केंद्र करतात. सगळी इंद्रिय व्यवस्थित ठेवणे, वंश वाढवणे हे 2 नंबरवर चालतं. ते 6-10 mm जेव्हा असेल तेव्हा 6000 केंद्र इथं काम करतात. आणि इथं जर 4 mm असेल 6 2400 कार्य करतात. आणि त्या लोकांची संतती होते ती पंगू, लुळी, पांगळी होते, कमकुवत येते. झाली चांगली तरी कमकुवत त्याने कुठेतरी आवाज त्याचा कमकुवतपणा असतो. आणि मग ते पुन्हा त्या व्यक्तींनी पती पत्नीने आपले व्होल्टेज 2 नंबर हे 10 mm, 6 ते 10 mm ठेवले की त्यांना देवावतारिक संतती होते. शास्त्र असं आहे. आपले कार्डिग्राम दाखवून तपासून घ्या, स्वतः त्याचा निर्णय करा. आता तिसरा जे इथं आहे V3, या ठिकाणी अल्फा किरण आपल्या शरीरात प्रकट होते. इथं जस्त आहे, या जस्तमधून अल्फा किरण शरीरात आरपार जातो. जीवातल्या पेशी, समजा आता हे अल्फा किरण 3 नंबरचं व्होल्टेज 10 mm आहे, तेव्हा तुमच्या शरीरात जस्त जे आहे ते 99% आहे, 100% आहे. आणि शरीरामध्ये जे काही तांबड्या पांढऱ्या पेशी आहेत, शरीरातले जे काही तुमचे अवयव आहेत ते 100% अल्फा किरणाने परिपूर्ण आहेत. परंतु जर समजा 6 3 नंबरचं व्होल्टेज 4 mm असेल तर 2400 मेंदूची केंद्र काम करतात आणि त्यामुळं या ठिकाणी जो काही अल्फा किरण आहे ते 100% काय वर जाऊ शकत नाही. ते 40%च्या जवळजवळ वर जात आहे, 60% गॅमा बॅटा किरण तयार होऊन आपला आजार वाढतो. मग 4-3 नंबरचा व्होल्टेज वाढवण्याकरता आपल्याला म्हणजे अनुष्टुप छंद आणि गांधार स्वर 32 अक्षरी मंत्र सतत जपल्यास आणि सोमरस पेल्यास, सफरचंद आलबुखार फळ खाल्ल्यास जास्त शरीरात तयार होतं आणि अल्फा किरण वर जातात. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारची गॅमा आणि बेटा किरण आत प्रवेश करू शकत नाहीत, त्यामुळं आपला कुठल्या प्रकारचा आजार होणार नाही. दैवी, भौतिक, दैविक आणि आध्यात्मिक याच्यावर आपली प्रगती पूर्ण होते. तर 3 नंबर बटन हे पैशाचं बटन आहे. तर 3 नंबर बटन जर तुमचं 10 mm असेल तर घर बसून तुम्ही कायम श्रीमंत होता. 3 नंबरचं बटन जर समजा 6 mm असेल तर तुम्हाला 60% लक्ष्मी प्राप्त होणार. 3 नंबरचे mm जर आधी कोणी असेल तर तुम्ही काय दोष जेवढा कमावता तेवढा खर्च होणार. आणि 3 नंबरचं बटन जर निगेटिव्ह असेल तर तुम्ही कर्जबाजारी होणार, तुमचे व्यवहार सगळे फेल होणार, त्यामुळे तुम्हाला सुख शांती मिळणार नाही. म्हणून आपला दरवर्षी आपला ECG काढून तपासणी करणे आवश्यक आहे. आता 4 नंबर हे दैवत प्रसन्न होणार काय, आपले कुळदैवत आपल्या बाजूने प्रसन्न आहेत का आपल्या कोपली. हे 4 नंबर जेव्हा 10 mm असेल ना तेव्हा खंडेश्वर, भैरव, काळ भैरवनाथ आणि तुळजा भवानी देवी म्हणजे आपली कुळदेवी ही आपल्याला 100% प्रसन्न असून आपलं घरदार, संसार, प्रपंच सुखात ठेवणारे आहेत. परंतु हे जर बट्टा हे जर 6 mm असेल तर 60% जे देव आपल्याला पाहतात, 40% आपल्याकडं अदृश्य शक्ती आपला प्रयोग होतो आहे. आणि हे 4 नंबर जर आधी कोणी असेल तर कधी कुळदेवाचा आपल्याला फायदा होतो, काही कोप होतो. पॉझिटिव्ह आला तर फायदा, निगेटिव्ह कोप. आणि निगेटिव्ह झालं तर कुळदैवत आपलं कोपलेले आहेत. म्हणजे दुरुस्त करण्याकरता आपल्याला ब्रते छंद अनंताश्वर आणि भगवान शंकराची भक्ती करावं लागेल. त्याप्रमाणे तुमचे हे व्होल्टेज 10 आले की तुमच्या कुळदैवताचा कोप संपलेला आहे. 5वा नंबर जो हा गायन, भजन, कीर्तन करणार आहे, कारण हे सगळे स्वर आहेत, अ उ आई उ मा. तर ह्या 5 नंबरचा व्होल्टेज पंक्ती स्वर आहे. हा 5 नंबरचा जो स्वर आहे, 5 नंबरचा व्होल्टेज हा जर 6-10 mm असेल तर 6,000 केंद्र इथं चांगले काम करतात. गायन कला उत्तम येते, भजन कीर्तन करतो, कीर्तन सांगतो, प्रवचन देतो, ज्ञान सांगू शकतो. पण हे जर 6 mm झालं तर 60% म्हणजे 24च केंद्र आपल्या शरीरात काम करणार, म्हणजे आपलं काय होणार, आवाज अडखळत अडखळतमुळे होणार आणि आपल्याला चांगलं गाता येणार नाही. म्हणून आपण या ठिकाणी पंचम स्वर 40 अक्षरांचा जपला पाहिजे. बृहती छंद मांजर स्वर 36 अक्षराचा हा स्वर जो आहे तो छंद आहे तो 40 अक्षरात जपला पाहिजे. आणि तो 40 अक्षराचा छंद जपून आपला व्होल्टेज जो 5 नंबर येतो 10 mm आला पाहिजे, तेव्हा आपण उत्कृष्ट गाऊ, उत्कृष्ट आवाज येईन आपला, भजन कीर्तन उत्कृष्ट चालन, आपलं मंजूर बोलून राहणार आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असा अभंग आपण सुंदर म्हणू शकतो. आता 6 नंबरचा व्होल्टेज जो आहे हा दत्त महाराजांचा सगळ्या आजारावर नियंत्रण करणार आहे. शरीरात जेवढे आजार निर्माण होणार ते सगळे ते संपवणार आहेत. आता 6 नंबरचा व्होल्टेज जर समजा तुमचा 10 mm आहे तर 6000 केंद्र इथं काम करतात. शरीरामध्ये कुठल्या प्रकारचा आजार होऊन देत नाहीत, झाल्यास ते बरा करतात. डोकं दुखी, हातपाय दुखी, पायदुखी, मानदुखी, कंबर दुखणे, पाठीचा मणका, हे सगळे याच्यावर चालतं. परंतु जर समजा हे 6 mm आला तर या ठिकाणी 2400 केंद्र काम करतात. म्हणजे 6 mmला 6 6 36,000 केंद्र काम करता, 6,000 केंद्र काम करता. इथं एकाला 600 तर 6ला 3600 केंद्र काम करतात. आता पुढचा या ठिकाणी एवढे केंद्र काम म्हणजे आपल्या शरीरामध्ये आजार वाढत चालणार, बरं वाटणार नाही. जेव्हा आपण त्रिष्टुप छंद आणि दैव स्वर मंत्राचा उपचार करू त्यावेळेस हा छंद उमटल्यानंतर इथला जो व्होल्टेज आहे 6 नंबरचा तो 6वरून 10पर्यंत आला आणि 10पर्यंत आल्यानंतर शरीरामध्ये त्याने अन्न, औषध, अन्न, पाणी, औषध आणि वातावरण याचं जे प्रदूषण आपल्या शरीरात झाले ते बाहेर काढतो. आणि मग आपला आध्यात्मिक, भौतिक आणि दैविक आज हे सगळी सुखं प्राप्त होतात. हे सगळे साई केंद्र 36,000 केंद्र आहेत. 36,000 केंद्र मेंदूची काम इथं करतात, आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवतात. मग आपल्याला आता या साई केंद्रात सगळं नियंत्रण कोण ठेवतो? तर मेंदूमधलं V7 म्हणजे जगती छंद निषाद स्वर जो आहे हा मेंदूमध्ये प्रकट होतो आणि मेंदूत प्रकट झाल्यानंतर तो त्याच्यावर नियंत्रण ठेवतो. समजा 3 बटणं आपली 20 20 20 mm आहे आणि 3 बटणं 20 mm आहेत, 30 mm, हे 50 झाली. मग या 36,000 जर 60 mmला जर समजा 36,000 तर 50,000ला किती किती केंद्र काम करतात, किती केंद्र बंद पडली मेंदूतली, हे तर कळतं. तर हे दोन्ही सगळा हिशोब आपण करून त्याचं गणित करतो. मग आपल्या मेंदूतले सगळे केंद्र चालू झाले पाहिजे. मग जगती छन्निशा स्वर 72 अक्षर आहे. आता गायत्री मंत्र आपण 4 वेळा जपला, 3 वेळा का 24 3 72. ओम भू ओम भुवा ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भू ओम तत्सवितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्. असा गायत्री मंत्र 3 वेळा जपला की आपला जो 7वा mm आहे तो V7 बे छंदो कार्डिग्राम तो 10 mm आलेला आहे. जगती छंद निशा स्वर प्रगट झालेला आहे आणि त्यामुळं आपल्या मेंदूमध्ये 36,000 केंद्र जे आहेत ते परिपूर्ण काम करायला लागलेले आहेत. मग शारीरिकातले आजार बरे करणे, भौतिक आजार बरे करणे, नंतर दैविक सुख देणे, आध्यात्मिक. 36,000 भागिले 3 म्हणजे 12,000 केंद्र आपल्याला भौतिक सुख देणारे आहेत. नंतर पुन्हा 12,000 केंद्र आपल्याला दैविक सुख देणारे आहेत आणि 12,000 केंद्र मेंदूत जे आहे ते आपल्याला ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, जीव म्हणजे काय याचं ज्ञान करून देणार आहेत. म्हणजे आपल्या शरीरात ही विभागणी अशा प्रकारची आहे. या सगळ्याकरता मंत्र कोणता म्हणायला पाहिजे? ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षा सहस्रपात सवृतादि दशांगुल हा मंत्र आपण जर सतत जपलो तर आपल्या मेंदूत जे दोष आहेत ते संपूर्णपणे निघून जाऊन आपला मेंदू पुन्हा नवा तयार होतो आणि नवा तयार झाल्यानंतर आपल्याला उत्कृष्ट बुद्धिमत्ता येते. मग आपल्याला आता बुद्धी पाहिजे, किती टक्के पाहिजे? 60 mm जर आलं व्होल्टेज 6 बेरीज तर 100% बुद्धी आहे. आणि 50 mm जर सगळ्यांची बेरीज आली तर किती टक्के आले? 60ला 100, 100 गुणिले 50 भागिले 60 हे दोन्ही गेले, बेत्रिक 6 50, 250 म्हणजे 83-84% बुद्धी आपल्याला आलेली आहे. म्हणजे 80-83% आपली बुद्धी काम करते आहे. जर आपले सगळ्या बेरीज जर MM जर समजा 30 आली तर काय करणार, किती होणार? तर आपली बुद्धी किती काम करणार? मग आपली बुद्धी 60 mmला 100% काम करते, तर 30ला किती 50% बुद्धी आपली आहे तेवढी काम करते. 15% MM बेर झाली, 25% बुद्धी काम करते आपली, जास्त करू शकत नाही, सुचत सुद्धा नाही. मग याच्यातून बाहेर पडण्याकरता आपल्याला साती जे व्होल्टेज आहेत त्या 6 व्होल्टेज गायत्री, छंद, उष्णिक, अनुष्टुप, बृहती, पंक्ती, त्रिष्टुप आणि दैवत, त्रिष्टुप आणि जगत हे 7 स्वर, 7 स्वरामध्ये मंत्र म्हणायला पाहिजेत. म्हणजे आपली बुद्धी 100% पुन्हा काम करायला लागते. आपल्या बुद्धीतले मेंदू पूर्णपणे काम करतात. मग आता एक जण होता, त्याने पंचांग आणलं, कुंडली मांडली आणि सांगितलं एक जणाने त्याला देऊन दिलं, तुला आयुष्यात कार्य होणार नाही, आयुष्यात लग्न जमणार नाही, आयुष्यात सुखशांती मिळणार नाही, तुझी बुद्धी 25-30% जास्त असणार नाही. मला दाखवलं, तो रडत बसला, मोठा विद्वान माणूस. मग मी म्हणलं काय करू नको, तुझी इशीजी काढून मला दाखव. इशीजी काढून दाखवल्यानंतर त्याच्यात जे जे भाग कमी होते वा 5 mm, 3 mm, 4 mm, त्या त्या पद्धतीने त्याचे मंत्र जपल्यानंतर सगळ्या व्होल्टेजची बेरीज आली 60 mm. त्याची बुद्धी एकदम एक नंबरमध्ये आली 100%वर. आणि त्याने मग आता बंगले, गाड्या, घोडे सगळ्या कार्यक्रम सुरू केले आणि त्यात तो यशस्वी झाला, त्याचं लग्न पण झालं, वंश वाढला. तर सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या शरीरात हे जे काही भविष्य, ज्योतिष, अंधश्रद्धा सोडून द्या आणि आपले व्होल्टेज पहिले शोधून पहा. वेद मंत्र मंत्र म्हणा, अधिक माहितीसाठी शिरूरला भेटा, म्हणजे तुमचं कल्याण व्हायला सोपं जाईन. अंधश्रद्धा आता तुमचे जन्म किती झाले? तुमचे जन्म झाले 10 लाख, तुमच्या आईवडिलाचे 10 लाख, 20 लाख झाले, 30 लाख, आजोबाचे 10 लाख, 40 लाख, पंजोबाचे 10 लाख, 50 लाख. म्हणजे आजोबा किती, पंजोबा किती, ह्याच्या याला गणित काय कुठं पुरावा आहे? भगवान कृष्ण अर्जुन विचारलं, देवा आमच्या पूर्वजांबद्दल काय तर सांगा ना, सुद्धा होण्याकरता. तो भगवान कृष्ण म्हणाले, वेदा नाम सामयोदास्मी, विभूती योगामध्ये वेदामध्ये मी सामवेद आहे आणि त्याच्यामध्ये असं गणित एक रुची आहे की तुमचे जन्म किती झाले, तुमच्या आईवडिलांचे जन्म किती झाले, तुमच्या आजोबा पंजोबा जन्म, हे सगळे संस्कार तुमचे आलेले आहेत.
आजोबा पंजोबा पूर्वीपासून सगळं घराणं जर तुमचं माळकरी असन, गायत्री मंत्र जपणार असन, तर तुमच्या कुठल्या प्रकारची अनुवंशता येणार नाही. तुमच्या वंशामध्ये पिढी जात देवावतारिक माणसं जन्मा येतील, धार्मिक, असं त्याचा अर्थ. जर तुमच्या शरीरात तुमचे काळडीगाम जर बिघडले समजा, तर हे साई बटणे जे आहेत ही जर समजा 60 mm आली तर तुमच्या शरीरात जी अनुवंशता आहे ती अजिबात राहिलेली नाही. आणि जर 40 mm बेरी झाली तर तुम्हाला काही टक्केवारी अनुवंशिकतेचा दोष आहे, तो काढून टाकावा लागतो. मग यातून बाहेर कसं पडायचं? 12 ज्योतिर्लिंग यात्रा केला, <clears throat> 7 जन्माची सुटका झाली. अष्टविनायक यात्रा केला, 8 जन्मात सुटका झाली. 4 धाम यात्रा जन्म केल्या, 4 जन्मात सुटका. असे सगळे तीर्थ जरी तुम्ही किती केली तरी तुमच्या पूर्वी जन्मातले संस्कार नष्ट होऊ शकत नाही. तर एकच रामबाण उपाय, आपण संशोधन केलं. वेद मंत्राने रक्तगट, एबी गणपतीची भक्ती करणे, ओने विष्णूची भक्ती करणे, एने शंकराची भक्ती करणे, बीने सूर्यनारायणाची भक्ती करणे. असं केल्यानंतर तुमच्या जीवनातले आनुवंशिक दोष बराबर संपतात. तर अशा दृष्टीने हे जे आज मानलं, शरीरातले अवयव जुने झालेले अवयव नवे करणे, त्यांची प्रगती कशी होते, त्याच्यामध्ये कसे कसे गुण उतरतात, होळत्यात कसे कसे पाहिजेत, सविस्तर सांगितलं. बोला श्रीरामलिंग महाराज की जय. गो हयग्रीव घोडदी गंगा मैया की जय. ओम सहस्र शीर्षा सहस्र सहस्रपात समोषोर्ध दशांगुलम स्वयंभू विश्वराजा श्री अमृत मंथनेश्वर कल्कीदत्त महाराज की जय. जगात आणि महाराष्ट्रात पाचवं महाशक्तिपीठ निर्माण करणारी महापण सागरेश्वरी माता की जय. शनीश्वर महाराज की जय. सर्व देवदेवतां की जय. साधू संतन की जय. श्री गुरुदेव दत्त. हरिओम दत्त दत्त.